आज Rikshaw.
कोल्हापूरमधले रिक्षा चालक आणि Taxi चालक देखील आजच्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत आणि मी आता हे kolhapur kolhapur शहरातलं जे मध्यवर्ती बस स्थानक आहे त्या बस स्थानक परिसरातल्या रिक्षा स्टॉपवर आपण बघतोय राजर्षी शाहू महाराज डे नाईट रिक्षा मित्र मंडळ आहे या ठिकाणी, कारण या ठिकाणी चोवीस तास रिक्षा चालक हे सेवा देत असतात. महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा या तिन्ही राज्यांचं एक प्रमुख केंद्र म्हणून कोल्हापूरला ओळखलं जातं. मोठ्या प्रमाणामध्ये प्रवासी असतील, पर्यटक असतील हे या ठिकाणी येत असतात. पण आपण जर बघितलं तर शुकशुकाट या रिक्षा स्टॉपवर आपल्याला पाहायला मिळतो. एकही रिक्षा या स्टॉपवर रात्री बारा वाजल्यापासून आणण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे शहरातल्या जवळपास दहा हजार रिक्षा चालक या आजच्या आंदोलनामध्ये सहभागी झाले आहेत. आणि जर आपण समोर बघितलं तर हे कोल्हापूरचं मध्यवर्ती बस स्थानक आहे. आपल्याला प्रवासी दिसत आहेत, विद्यार्थी दिसत आहेत, नोकरदार दिसत आहेत. त्यामुळे या सगळ्यांची खरं तर कुचंबना झालेली आहे. आणि जे के एम टी जी स्थानिक परिवहन सेवा आहे महापालिकेची, त्या के एम टीच्या बस स्टॉप्सवर सकाळपासूनच मोठी गर्दी पाहायला मिळते. त्यामुळं एकीकडे प्रवाशांचे हाल होत असताना रिक्षा चालक मात्र आपल्या मागण्यांवर ठाम आहेत. जिल्ह्यात जवळपास सोळा हजारांपेक्षा जास्त रिक्षा चालक आहेत, त्याचबरोबर पाच हजारांपेक्षा जास्त Taxi चालक देखील आहेत आणि हे सगळेजण सहभागी झालेले आहेत. आपण बघतो हे सगळे रिक्षा चालक आहेत. रिक्षा विना आज खरं तर हे सगळेजण या स्टॉपवर आलेले आहेत. काय सांगाल, एकतर मागण्या नेमक्या तुमच्या काय आहेत?
केंद्र सरकारनं जे भरमसाठ आम्हाला टॅक्स आणि पासिंग फी आणि दंडात्मक कारवाई वाढवलेली आहे ते आम्हाला सोसण्यासारखी नाही आहे. त्यामुळं आमच्या सर्व रिक्षा संघटना, Taxi संघटना यांनी आज आम्ही एक दिवसाचा बंद पुकारलेला आहे.
पण मागणी जर मान्य नाही झाली तर पुन्हा आक्रमक आंदोलन करणार?
हो, पुन्हा आक्रमक आंदोलन करणार. ते टप्प्याटप्प्यानं आंदोलन आम्ही करणार, याच्यापेक्षा मोठं आंदोलन करणार.
आताचं जे आंदोलन आहे यापेक्षा देखील तीव्र आंदोलन करायचा इशारा खरं तर या सगळ्या रिक्षा चालकांनी दिला आहे. त्यामुळे याबाबत राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, ठोस असा निर्णय घेतं का आणि या सगळ्या रिक्षा चालकांची या अन्यायी दरवाढीतून सुटका करतं का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोद सौंदडेसह संदीप राजगोळकर, I B N Lokmat, Kolhapur.